नमस्कार मंडळी, माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत शक्तिदूत ॲपवरती तुम्ही नोंदणी करत असाल तर थोडं सावधगिरी बाळगा, तुमच्याकडून चुका होऊ शकतात. आणखीनही याच्यामध्ये शासन कधी कोणती अट बदलेल हे सांगता येत नाही, त्यामुळे थोडंसं घाई गडबड न करता तुम्ही तुमचा अर्ज अंगणवाडी का सेविका, वार्ड अधिकारी यांच्याकडेच जमा करायचा आहे. नसता तुमचा अर्ज बाद झाला किंवा तुम्ही शक्तिदूत ॲपवरती अर्धा फॉर्म अपलोड करशाल आणि अर्धा अटकून जाईल आणि मग सक्षम अधिकाऱ्याकडे तुम्ही फॉर्म भरायला जाशाल तेव्हा तुम्हाला तिथं एरर येईल, तेव्हा तुम्हाला मनस्ताप सहन करावा लागेल. नमस्कार मंडळी, महिलांसाठी अत्यंत एक महत्त्वाची अपडेट समोर आलेलं आहे. आत्ताच पुरवठा विभागाचे मंत्र्यांनी विधानसभेमध्ये घोषणा केली की महिलांसाठी जे रेशन कार्डमध्ये नाव लावणे आणि नाव काढणे याच्यासाठी जे शासकीय शुल्क होतं ते शुल्क शासनाने माफ केलेलं आहे. याच्याच संदर्भात प्रश्न विचारण्यात आला होता, त्याच्या उत्तर देत मंत्री छगन भुजबळ यांनी त्यांना उत्तर दिले. त्यामुळे आता राज्यातील प्रत्येक आणि तहसील कार्यालयावर हे शुल्क माफी झालेली आहे. महिलांना थोडाफार दिलासा मिळाला आहे आणि त्यापेक्षा जे पुरवठा विभागाचे अधिकारी त्यांना स अर्ज स्वीकारून नाव लावणे आणि नाव कमी करणे, त्यांचे अर्ज स्वीकारून तात्काळ मार्गी लावणे हेही त्यांना निर्देश देण्यात आलेले आहे. न जर दिरंगाई केल्यास कुठ कठोर कारवाईचे निर्देश देण्यात आलेले आहे. असं आढळल्यास महिलांनी तात्काळ शासनाशी संपर्क साधावा असं आवाहनही करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज आवश्यक केला आहे. कोणत्याही अँड्रॉइड मोबाईलवर शान.
माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केल्यानंतर महिलांनी कागदपत्राची जमावजमव सुरू केली. त्यांच्या कुटुंबियाकडून देखील केली जाते. अनेक जण रेशन कार्डमध्ये दुरुस्ती करून घेत आहेत. असेच रेशन कार्डमध्ये नाव लावणे किंवा कमी करण्याचे देखील काम करत आहे. या प्रक्रियेसाठी शासनाला अर्जदाराला शुल्क द्यावं लागतं, पण राज्य शा सरकारने हे शुल्क माफ केले. महिलांना रेशन कार्डमधील नावे कमी करणे व लावणे प्रक्रिया एकतीस ऑगस्टपर्यंत निःशुल्क करण्यात आल्याची घोषणा मंत्री छगन भुजबळ यांनी विधानसभेत केली. त्यामुळे अर्ज भरण्यासाठी महिलांना रेशन कार्डमध्ये नाव लावणे आवश्यक आहे. त्यामुळे अर्ज भरण्यासाठी पुरवठा विभागाकडे माहेरच्या रेशन कार्डमधून नाव कमी करणे आणि सासरच्या रेशन कार्डमध्ये नाव लावण्यासाठी अधिक गर्दी होते. अन्न नागरी पुरवठा मंत्री महिलांचे नाव कमी करणे व त्यांचे नाव लावणे यासाठी लागणाऱ्या दाखल्याला आवश्यक असलेले शासकीय तेहतीस रुपये फीस एकतीस ऑगस्टपर्यंत माफ करण्याचा निर्णय घेतला. राज्यातील सर्व पुरवठा अधिकाऱ्यांना महिलांचे अर्ज पुरवठा विभागाने तातडीने स्वीकारून ते मार्गी लावायचे निर्देशही महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे शासना. एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ही अट ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात आली असून आता ती एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र पत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही एक ग्राह्य धरण्यात येणार आहे. या योजनेतून पाच एकर शेतीची अट शिथिल करण्यात आलेली आहे. योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकतीस ते साठ होता, आता तो एकवीस ते पासष्ट करण्यात आलेला आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र या अर्जासोबत जोडायचं आहे. अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. अडीच लाख शब उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येणार आहे. कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे.